हो, मी लिहित आहे माझ्या नंदुबाईला लव लेटर. हो, प्रेम प्रेमपत्र. माझ्या हृदयाच्या आतड्या कोतड्यापासून, फुफ्फुसांपासून मी हृदय प्रेमपत्र लिहायला घेतले, कारण का नंदुबाईचा आहे वाढदिवस. आता दिवाळीमुळं मला काही तिकडं वाढदिवसाला जाता जमलं नाही, म्हणून छोटंसं तिला गिफ्ट घेतलेलं होतं. म्हटलं गिफ्ट तर घेतलं आहे, पण काहीतरी स्पेशल पण वाटलं पाहिजे ना, म्हणून घेतलं प्रेमपत्र लिहायला. आणि पाठवणार होते कबुतराकडं, कबूतर जा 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 करत पाठवणार होते. आणि हे माझं हे लव लेटर. नाही, मी तुम्हाला नाही दाखवणार, मी फक्त तुम्हाला एवढंच दाखवणार. माझ्या परममित्र नंदुबाईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, टाडा. आणि हा तिच्यासाठी घेतलेला ड्रेस, छान असा असा राणी पिंक कलरचा मी ड्रेस घेतलेला होता आणि तिला मी पाठवला. म्हणजे माझ्या कारभाऱ्यांचे मित्र आहेत ना, ते को ते कोपरखैरणीला राहतात, त्यांच्या थ्रू पाठवलेला होता.
नेहमीच त्या बोलण्यात असतो, स्वतःचा जॉब सांभाळताना मनाचा चमत्कार असतो.
एवढं भारी पर्सनल सिक्रेटवालं लव लेटर लिहिलेलं आणि ते आमच्या दाजींनीच वाचलं बाबा.
मोठ्या भावाला लाडाची लाडकी शेवंताबाई बहीण दक्ष
इश्श, एवढी लाजू लाजू वाटली ना आणि एवढं हसायला आलं ना. नंदुबाईला म्हटलं तुमच्यासाठी होतं, आता आपले आपलं प्रेम प्रकरण उघडीच आलं ना. आमच्या नंदुबाई कसल्या भारी दिसतात आहे, केसं बिसं स्ट्रेट बीट केलेली होती बड्डे निमित्त. तर हा असा बरोबर दिवाळीच्या दिवशी नंदुबाईचा वाढदिवस होता. आणि आता झालं दिवाळी. हो, मला माहिती आहे दिवाळीचा व्हिडिओ टाकायला मी खूपच लेट केला आहे. काय करणार, गडबडच तेवढी होती आणि दिवाळीमध्ये कोण व्हिडिओ एवढं बघतच नव्हतं. आता म्हटलं तुम्ही पण फ्री झालाय आणि मी पण फ्री झाले, टाकावं मस्तपैकी दिवाळीचा वाढदिवस. मस्त अशी नवरीसारखी लाल भडक चटक डोळ्यावर उठून दिसणारी साडी मी नेसलेली होती. ही साडी मी मागवलेली तनिष्क तनिष्क वेडिंग साडी, हा इंस्टाग्रामवर एक मी व्हिडिओ बघितलेला, तिथून मागवलेली. मस्त मुनिया पैठणी मागवलेली होती, फक्त कितीची प्राईस पण मी विसरले. आणि आता साडी तर नवरीसारखी घातली, आता लग्नातले दागिने पण घेतले पाहिजे ना. सगळेजण विचारत होते मला, नीलम तुझे दागिने दाखव, दागिने दाखव. आता एवढं काय मी दाखवणार नाही, फक्त शॉर्टकटमध्ये दाखवते काय काय आहे ते. आणि नाही नेमकाच माझ्या कारभाऱ्याने हा व्हिडिओ असा काढला, तर जाऊ दे. माझं लग्नातलं मंगळसूत्र आहे, परत एक नेकलेस आहे, तो माझासुद्धा लग्नातलाच आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मेन हा राणीहार. हा राणीहार मला लग्न झाल्यानंतर माझ्या कारभाऱ्याने केलेला होता. म्हणजे मी जेव्हा प्रेग्नेंट होते ना, फर्स्ट टाईम जेव्हा कळालं की मी प्रेग्नेंट आहे, तेव्हा दोन तीन महिन्यातच हा राणीहार माझ्या कारभाऱ्याने बनवायला टाकलेला. जेमतेम चार पाच तोळ्यांच्यामध्ये आहे. आणि हे झुमके, हे पण माझे फेवरेट आहे. जेव्हा राणीहार बनवला त्याच्यानंतर कारभाऱ्याने माझ्यासाठी हे झुमके बनवलेले होते.
व्हिडिओ मध्ये मला कोणतरी बोलताय
आणि कानातली पट्टी वगैरे मिळून दोन तळ दीड आणि दीड दीड तोळ्याच्या दोन तोळ्याच्या वरती काहीतरी झुमके, एवढे नाही आठवत.
हॅलो, एक खाली गेला.
एक माझ्या साखरपुड्याची अंगठी आहे. एक जेव्हा मला दक्ष झाला ना तेव्हा एक त्यांनी मला हॉस्पिटलमध्येच एक अंगठी घातलेली होती हातामध्ये, कारण का दक्ष झाला खूप खुश झालेले.
पाच घेतले, पाच झाले की आणि काय एकच राहिले माझा.
ती एक आहे आणि एक मोराची अंगठी.
इकडे आले
अशा जेमतेम तीन अंगठ्या आहेत. आणि त्याच्यानंतर हा छल्ला, हा छल्लासुद्धा माझ्या लग्नातला आहे.
हे आला.
छान, मी तुम्हाला एवढेच दागिने दाखवेन. आणि एक माझी चेन आहे. तर माझे असे लग्नातले दागिने आहे. हो, ही नथ काही माझी सोन्याची नाही आहे, मला एक इंस्टाग्राम पेजवरून आलेली होती मे महिन्यात, ती वाली डायमंडची आहे.
आडवा केला
मी खाली लिहीन इंस्टाग्रामचं नाव कुठून मला ती नथ आलेली. खूप सुंदर नथ आहे, अशी ना डायमंडवाली आहे. म्हटलं चल आज घालावी म्हणून ती खूप सुंदर दिसत होती. तर हा माझा आजचा दिवाळीचा लुक होता, छान असा नवरीसारखा.
काय नाही का, चालतं चालतं.
पूजा
हो बोला मावशी. नाही झाली झाली. पावशेर का फलार घे दिवाळीचा. प्रसाद.
बघू मावशी,
मी साडी नाही घातली.
चालतंय काय नाही.
Thank you.
मावशीने फराळ दिला. दिवाळीच्या शुभेच्छा मावशी.
हो हो तुम्हाला पण दिवाळीच्या शुभेच्छा.
एक
गल्लीत राहायला खरं सांगते खूप मजा येते. पहिलं पण तुम्हाला सांगितले, दिवाळीच्या दिवशी पण माझ्या घरी ताटं भरून येत होती. मावशीनं माझी दिवाळी झाली ना त्याच दिवशी ताट भरून दिलेलं होतं. तर माझी स पूजा मांडणी झाली, रांगोळी काढली, जे आपलं दिवाळीच्या दिवशी जी सेवा होती ती सगळी केली, कुंकुमार्चन, महालक्ष्मीची सेवा आणि त्याच्यानंतर सर्वात शेवटी आरती. अख्ख्या कुटुंबाने एकत्र येऊन अशा प्रकारे आमचं महालक्ष्मी पूजन झालेलं होतं. हां माहिती आहे ह्या वर्षी कन्फ्युजन होतं की मंगळवारी कधी का सोमवारी करायची दिवाळी, सर्वांच्याकडेच कन्फ्युजन होतं. तर मग मी दोन दिवस पण त्या लक्ष्मीपूजन केलेलं होतं. सर्व घराला धूप दीप अगरबत्ती दाखवली आणि कारभाऱ्यांना तर मी ही साडी नेसलेली एवढी आवडली तर मला ह्या साडीवरती एवढे कॉम्प्लिमेंट आलेत. मला ही साडी मी इंस्टाग्रामवर फोटो टा टाकलेला तिथं पण सगळेजण विचारत होते, दिसतच लय भारी होती साडी.
पावसानं घाण केले. दिवाळीत पहिल्यांदाच पाऊस.
आता सगळं झालं, आता गाडीचं पूजन पण केलं पाहिजे.
पाऊस पडतोय पाऊस.
दक्षिणाव चमकतं उलटा अंधारात.
पहिल्यांदा पावसाळ्यात पावसाळ्यात दिवाळी चालली.
आमच्याकडे तर दिवाळीला खतरनाक पाऊस पडला, म्हणजे जे दिवे दरवाज्यात लावलेले होते ते पण राहत नव्हते.
दक्षिणाव चमकतं उलटा अंधारात.
गाडीची पूजा करायची होती ते जमत नव्हतं, म्हणून गल्लीत वळचणीला गाडी लावून आम्ही पूजा केलेली होती. मूड सगळा खराब झालेला होता. म्हटलं जाऊ दे, आजकाल कलियुग चालू झालंय ना, कधी पण काय पण व्हायला लागले. गणपती पावसाळ्यात गेले, नवरात्री पावसाळ्यात गेली, आता दिवाळी पण पावसाळ्यात गेली. तिथून गेलो आमच्या दत्तगुरूंच्या मंदिरात. आमच्या इथं जे मंदिर आहे तिथं दत्तगुरूंना नमस्कार केला आणि स्वामी होते, गणपती बाप्पा होते, सगळ्यांना नमस्कार केला आणि तिथून फटाके वाजवायला सुरुवात केली. स्वामींचं तर दर्शन पाहिजेच ना दि- दिवाळीमध्ये.
दक्ष एक घे मामाच्या हातात, मामाच्या हातात एक घे आणि गोल फिरव. ए जाओ हा ना इधर. हॅपी दिवाळी. द्या ना ये शर्मिले.
आपल्याला फटाक्याची भीती वाटते बघा, म्हणून माझ्यासाठी स्पेशल फुलभाज्याचा तो लांबडावाला बॉक्स असतो ना तोच असतो. मस्तपैकी त्याचं काही टेन्शन पण नाही. आणि फोटो तर फुलभाजीच्या उजेडामध्ये लय भारी, म्हणजे एकदम भारी भारी फोटो येतात, म्हणून आपला मला फुलभाजी आवडतो. बाहेर पाऊस पडत होता म्हणून मंदिराच्या तिथेच मस्त छानपैकी आम्ही फुलभाजी वगैरे उडवले, फोटो वगैरे काढले.
ठेव दक्षता लाव रे ते. हा लाव.
आणि फोटो तर विचारूच नाही, लय लय भारी. एकतर रेड कलरची साडी एवढी भारी उठून दिसत होती, त्या दागिने लय भारी. म्हणजे कसं आहे, वर्षातून एकदा लक्ष्मीपूजन असतं, म्हणून लक्ष्मीपूजनाला पूर्ण दागिने घालायचे, साडी बिडी नेसायची, हा माझा नियमच आहे. मला माहिती आहे मी शॉर्टमध्ये माझे मोठे मोठेच दागिने दाखवले. मला कधीतरी वेळ भेटला किंवा मला आठवलं तर मी नक्कीच माझ्या छोटे छोट्यापासून दागिने आहेत ना सर्वांचा चांगला व्हिडिओ बनवेल.
धूर येतो तुझ्या अंगावर. हा
कारण का मला ह्याच्यावरती खूप प्रश्न आलेले, नीलम तुझे दागिने दाखव. अहो कशाला टेन्शन, कोणी बघितले आणि डाका बिका पडलं तर माझ्या घरावर, म्हणून मी एवढं टाकत नाही.
व्हिडिओ चालू. व्हिडिओ व्हिडिओ उभा करा.
पावसाने तर काही धुमाकूळच घातलेला होता.
ठीक आहे ना? उभा ठीक आहे ना?
पहिल्यांदा अशी एक दिवाळी गेली की आम्ही छत्री घेऊन दिवाळी साजरी केली आणि फटाकेसुद्धा फोडलेले आहेत.
हा झालं,
तर अशा प्रकारे माझी दिवाळी छान स्वीट आणि चांगलीपैकी साजरी झाली बरं का मंडळी.
हा झालं. चंद्र येतोय का? काय चंद्र आपला?
परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.